हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज थोडी तब्येत डाऊन आहे आणि सकाळपासून ना अंथरूण वगैरे धुवून टाकलं आहे. दिवसाची माझी सुरुवात झालेली आहे. तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता मी आवरून घेते सगळं. तर किचन वगैरे आवरायचं चालू आहे माझं. तर काल नॉनव्हेज वगैरे झालं, तर आज सोमवार उपवास वगैरे, तर म्हणून मग आता किचन ओटा वगैरे सगळं स्वच्छ करून घेते. तर बाहेर अंथरूण वगैरे सगळं धुवून टाकलं, ते अजून वाळत घालायचं आहे. तर माझं चालू आहे. सो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे. आता दुपारचे वाजलेले आहेत पावणे चार आणि आमच्या इकडे पावसाचं वातावरण इतकं भयंकर काळोख झालेलं आहे की तुम्हाला दाखवते. सकाळी मी दवाखान्यातून जाऊन आले आणि त्यानंतर जे झोपून टाकले ते आत्ता उठले. तर तुम्हाला एकंदर बाहेरचं वातावरण दाखवते.
पाऊस येतोय की? सगळी भिजणार पाऊस. हा? भाजीपाला.
पावसाला सुरुवात झालेली आहे. तर चला आता माझं चाललाय चहा, चहा ठेवलेला आहे. तर या तुम्ही सुद्धा चहा घ्यायला. तरी बघा आमच्या अर्णवची लहानपणीची सायकल.
येते तुम्हाला चालवायला, या तुम्ही पण बसायला.
इकडे तेजूबाई बसल्यात. तेजूबाईची सुट्टी समाप्त, आज तेजूला सोडून येणार. सो फ्रेंड्स, मी स्नेहा परत एकदा तुमचं स्वागत करते. तर आता थोडंसं आवरले, कारण सकाळपासून काहीच आवरलं नव्हतं, आहे असंच होते, झोपूनच होते. त्यामुळे म्हटलं थोडंसं फ्रेश होऊया. तर माझ्यासोबत आहे अथर्व. आता आम्ही दोघे पण बसलो, हे गेलेत कामाला. हे आता सहा वाजलेत संध्याकाळचे, तर सहाला सुट्टी होते, साडेसहापर्यंत येतात. तर संध्याकाळी गावाकडे जायचं आहे बोलल्यात, बघू कसं कसं होतं आहे, कारण उद्या प्रवासाला जायचं आहे, अजून त्याची पण माझी काहीच तयारी नाही आहे. तर कपडे वगैरे सगळे बॅगेत भरायचे आहेत, तर मी आता ते करेन काम. तर तुमच्याशी पण शेअर करेन काय काय घेते सोबत, काय काय नाही, तर कुठे जाते काय, उद्याचा पण ब्लॉग मी शूट करणार आहे, तर नक्की बघा. आणि प्लीज चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, आपले छान छान व्हिडिओ येतील बघायला. तर सगळ्यांनी सपोर्ट करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आवडले तर लाईक, कमेंट, काही चुकत असेल तर कमेंट करून पण सांगा.
तर आज आहे वीस मे आणि वर्षापूर्वी ह्याच दिवशी, आजच्या दिवशी माझे पप्पा एक्सपायर झाले. तर सकाळपासून ते पण थोडंसं म्हणजे खूप आठवण येत होती पप्पांची आणि त्यामुळे रडले सकाळी मी खूप. तर त्यामुळे डोकं वगैरे दुखायला लागलं आणि परत मग जास्तच तब्येत बिघडत गेली. तर माझ्या आयुष्यातून म्हटलं तर खूप लवकर आमचे पप्पा निघून गेलेत, कारण इतकं काही त्यांचं हे नव्हतं की इतक्या लवकर जायचं. पण म्हणतात ना की देवाला आवडली की माणसं देव पण घेऊन जातो, त्याच पद्धतीनं पप्पा पण माझे गेलेत. तर चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा. आणि जेव्हा बाप नावाची चादर आपल्या आयुष्यातून निघून जाते तर त्यावेळेस खरं तर आपल्याला बापाची किंमत कळते. तर आज पण मला असं वाटतं की ह्या ह्या क्षणापर्यंत इथून पुढे सुद्धा आणि प्रत्येक मुलीला वाटतं की आपल्या प्रत्येक सुख सुखदुःखात आपले वडील आपल्यासोबत पाहिजे. तर अर्णव माझा छोटा होता, अडीच तीन वर्षाचा होता, ती तीन वर्ष पूर्ण झाले होते त्याला. तर त्यावेळेसच पप्पा एक्सपायर झाले. आणि आधी चौदा मेला अर्णवचा बर्थडे झाला. आणि पप्पांच्याबद्दल जर सांगायचं गेलं तर मी त्याबद्दल वेगळा व्हिडिओ बनवेन नक्की. तर पप्पांच्याबद्दल मी नक्की सांगेन. तर चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा.
बोल की जरा. बोलतच नाही बाई.
बोला. सो फ्रेंड्स, रात्रीचे वाजलेले आहेत साडे दहा आणि आम्ही आता कोल्हापूरमध्ये आलो आहे. आता पार्सल घेतोय जेवणाचं. तर चला मी आता इथेच व्हिडिओचा एंड करते. सर्वांना शुभरात्री, बाय बाय.